अशी टीका जी आहे ती केली पाहायला मिळते. वारंवार मुख्यमंत्र्यांना कालपासून टार्गेट केलं जात आहे का दोन्ही बंधूंकडून किंवा ठाकरे गट किंवा मनसेकडून?
संजय राऊत यांना माझा सवाल आहे की संजय राऊत यांनी मराठी माणसांसाठी काय केलं? संजय राऊत हे मराठी माणसासाठी जेलमध्ये गेले होते का पत्राचाळीच्या घोटाळ्याबद्दल जेलमध्ये गेले होते? संजय राऊत यांनी उभ्या हयातीमध्ये मराठी माणसांसाठी केलेलं एक काम दाखवायचं आणि माझ्याकडून 1000 रुपये घेऊन जायचे. संजय राऊतांनी काय केलं असेल तर मराठी माणसांची घरं लुटण्याचं काम केलं, पत्राचाळीचं घरं लुटण्याचं काम केलं होतं. संजय राऊत, तुम्ही जेलमध्ये मराठी माणसांचा कैवार घेऊन गेला होतात का? मराठी माणसांची घरं लुटली म्हणून तुम्ही तुरुंगात गेला होता. तुम्हाला दुसऱ्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मराठी माणसाला हक्काची घरं मुंबईमध्ये दिली. बीडीडी चाळीमध्ये मराठी माणसाला घरं कोणी दिली? देवेंद्रजी फडणवीसांनी दिली. आदित्य ठाकरे कॅबिनेट मंत्री असताना बीडीडी चाळीमध्ये 50 लाख रुपयाला एक घर ठेवलं होतं. मराठी माणसाला घर मिळू नये यासाठी आदित्यजी ठाकरे तुम्ही प्रयत्न केले होते. देवेंद्रजी फडणवीस असे एकमेव नेते आहेत, त्यांनी मराठी माणसाला मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न केले होते. तुरुंगामध्ये तुम्ही मराठी माणसाचा भ्रष्टाचार केला, मराठी माणसाची घरं लुटली म्हणून तुम्ही जेलमध्ये गेला होता. मराठी माणसांच्या हितासाठी तुम्ही जेलमध्ये गेला नव्हता, हे संजय राऊतांनी लक्षात ठेवावं. आणि संजय राऊत काय सांगतात की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेली 10 कामं सांगावा. संजय राऊत, मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेली 100 कामं सांगतो, ज्याच्यामध्ये मेट्रो आहे, अटल सेतू आहे, कोस्टल रोड आहे, मराठी माणसाला घर देणं असेल, रस्त्याची सुविधा असेल, हे सगळं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं. उद्धवजी ठाकरे यांनी केलेली 10 कामं संजय राऊतांनी द्यावी आणि संजय राऊत यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी 10 कामं सांगून दाखवावीत.
युती झाल्यावर कोणताही परिणाम होणार नाही, फरक पडणार नाही असं जर फडणवीस बोलतात तर मग ते प्रतिक्रिया का देतात असा सवाल त्यांनी उपस्थित.
खरं तर ही युती नाहीच आहे, ही भीती आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची भीती असल्यामुळे ते अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत. यांची युती झालेली नाही आणि युती होणार देखील नाही. उद्धवजी ठाकरे यांची परंपरा पाठीमध्ये खंजीर खुपसण्याची आहे. राज ठाकरे यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम देखील संजय राऊत आणि उद्धवजी ठाकरे करणार आहेत. मराठी माणसांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम उद्धवजी ठाकरे यांनी 25 वर्ष केलं. मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर ढकलण्याचं काम संजय राऊत, उद्धवजी ठाकरे तुम्ही केलं. महापालिकेमध्ये सत्ता असताना तुम्ही कशा पद्धतीनं महापालिका लुटली आणि मराठी माणसाला परागंदा केलं हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे.
पिंजरे, मुले पळवण्याचे पिंजरे लावलेले आहेत आणि एकनाथ शिंदे यांनी स्वतः स्वतःची मुलं सांभाळावी, कारण भाजपने हे पिंजरे लावले असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं तर पिंजऱ्याच्या गप्पा संजय राऊत यांनी करू नये.
पिंजरा चित्रपटामध्ये मास्तरची अवस्था जशी झाली होती तशी अवस्था संजय राऊत आणि उबाठा गटाची झालेली आहे. पूर्वी उबाठा गट हिंदुत्ववाद घेऊन उभं होतं. मास्तर पिंजरा चित्रपटातला मास्तर पूर्वी चांगला होता, जो हिंदुत्ववादासोबत होता. नंतर त्यांनी हिंदुत्ववादी सोडलं आणि हातामध्ये तुंतुन घेऊन तुम्हाला काँग्रेससोबत उभं राहावं लागतंय. हातामध्ये तुंतुन घेऊन हिरवी मतं मिळावी यासाठी तुंतुन वाजवावं लागतं. हातामध्ये तुंतुन घेऊन तुम्हाला भगवा दूर करावा लागतो. तुमचा पिंजरा चित्रपटातला मास्तर झालाय, त्यामुळे तुम्ही पिंजऱ्याबद्दल बोलू नये. संजय राऊत, तुम्ही ज्या पद्धतीची भाषा वापरतायत, तुम्ही ज्या पद्धतीनं हिंदुत्ववादाशी फारकत घेतली आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले आणि ज्या पद्धतीनं पिंजरातल्या चित्रपटातल्या मास्तराप्रमाणे तुंतुन घेऊन उभा आहात, तुमच्या तुंतुण्यानं काही फरक पडणार नाही. तुम्ही कितीही तोंड वाजवा, मुंबईतला मराठी माणूस, मुंबईकर हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सोबत निश्चितपणे उभा राहील.
बाळासाहेब होते म्हणून तुम्ही मुख्यमंत्री पद जे आहे ते तुम्हाला मिळालं, असं एक वक्तव्य संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांना उद्देशून म्हटले.
एक मात्र नक्की आहे, उद्धवजी ठाकरे होते म्हणूनच देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. उद्धवजी ठाकरे यांनी देवेंद्रजींच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला म्हणूनच देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. उद्धवजी ठाकरे हे हिंदुत्ववादाशी फारकत घेऊन मुस्लिम मतासाठी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले म्हणूनच देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. उद्धवजी ठाकरे, तुम्ही देवेंद्रजींना धोका दिला. उद्धवजी ठाकरे, तुम्ही देवेंद्रजींच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, त्यामुळंच महाराष्ट्रातील जनता देवेंद्रजींच्या पाठीशी भरभक्कमपणे उभी राहिली. महाराष्ट्रातल्या जनतेनं देवेंद्रजींना आशीर्वाद दिले म्हणून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी उद्धवजी ठाकरे तुम्ही काँग्रेससोबत जाऊन आपला पक्ष दावणीला बांधला, आता उबाठा गटाची मुस्लिम लीग झालेली आहे आणि मुस्लिमांचं लांगुल चालन करणं, एकाच धर्मियांची मतं मिळवण्यासाठी लांगुल चालन करणं हे संजय राऊत आणि उबाठा गटाचं काम झालंय.
मनसेकडून एक आरोप जो आहे तो
तुम्ही दोघं एकत्र आहात.
एक आधी संजय राऊत.
भाजपवरती करण्यात आलेला आहे.
तेच तेच विचार विचार.
मनसेकडून एक आरोप भाजपवरती करण्यात आलेला आहे की मराठी आणि अमराठी वाद जो आहे तो आता भाजपच निर्माण करते असं त्यांनी म्हटलंय.
भारतीय जनता पार्टीनं कधीही मराठी अमराठीचा वाद केला नाही. उलट मनसेने कशा पद्धतीनं अमराठी माणसांना मारहाण केली, कशा पद्धतीनं प्रांतवादाच्या नावावर, भाषेच्या नावावर सर्वसामान्य मुंबईकरांना मारलं, त्यामुळंच बटेंगे तो पिटेंगे अशा पद्धतीच्या पोस्टर काही ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. मराठी माणसाचा द्वेष करायचा, परप्रांतीयांचा द्वेष करायचा, भाषिक वाद करायचा, मराठी अमराठी करायचा, मराठी गुजराती करायची, ही परंपरा उबाठा गटाची आणि मनसेची आहे. मुंबईकरांनी आणि महाराष्ट्राने ही परंपरा ओळखलेली आहे. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केले तर मराठी अमराठी होणार नाही. संपूर्ण मुंबईकर हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि मुंबईकरांचे आशीर्वाद देवाभाऊ भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीशी उभे राहतील, याच्यामध्ये अजिबात शंका नाही.
संजय राऊत बोलतायत की दोन्ही ठाकरे एकत्र आले तर आमचं आम्ही बघून घेऊ. तुम्ही मराठी माणसाचं संघटना तोडायचं काम केलं, तुम्ही दोघे एकत्र काय मालिश करायला एकमेकांचे एकत्र आलेला आहात?
दोन्ही ठाकरे एकत्र आलेत असा दावा संजय राऊत करतात, परंतु काल जेव्हा आकडेवारी सांगण्याची वेळ आली त्यावेळेला संजय राऊतांचं तोंड बघण्यासारखं होतं. राज ठाकरे असं म्हणाले की आता आम्ही आकडेवारी सांगणार नाही. त्यावेळेला संजय राऊत यांचा चेहरा पडला होता. त्यांना माहीत होतं की उद्या आकडेवारीवरून युती फिसकटू शकते. त्यामुळे संजय राऊतांची काय अवस्था काल पत्रकार परिषदेमध्ये झाली हे महाराष्ट्रातल्या जनतेनं उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. उद्धवजी ठाकरे यांची परंपरा धोका देण्याची आहे. उद्धवजी ठाकरे यांची परंपरा पाठीमध्ये खंजीर खुपसण्याची आहे आणि संजय राऊत मटक्यावर आकडे लावण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. याआधी भांडूपच्या नाक्यावर बसून आकडे लावण्याचं काम संजय राऊतांनी सातत्यानं केलं होतं. आता देखील ते अशाच पद्धतीचे आकडे लावतायत, पण मराठी माणूस अशा आकड्यांवर विश्वास ठेवत नाही. मराठी माणूस केलेल्या कामावर आणि देवाभाऊंवर विश्वास ठेवतो.
आशिष शेलारावरची टीका जी आहे ती मनसेकडून आता केली जाते. संदीप देशपांडे असे म्हणाले की आशिष कुरेशी आहे आणि बुरशी लागलेला असा एक उल्लेख त्यांनी केला.
ज्यांच्याकडे विचार नाही, ज्यांच्याकडे आचार नाही, ज्यांच्याकडे भूमिका नाही, त्या संदीप देशपांडेंनी आशिषजींवर टीका करू नये. ज्यांना सुपारी घेण्याची सवय आहे, ज्यांना सेटलमेंट करण्याची सवय आहे, त्यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका करू नये. ज्यांचं राजकारण सुपारीवर चालतं, ज्यांचं राजकारण सेटलमेंटवर चालतं, जे सातत्यानं भूमिका बदलत असतात, जे आधी म्हणतात की आम्ही उबाठा बरोबर जाणार नाहीत, नंतर उबाठा बरोबर जाऊन गळाभेट करतात, अशा पद्धतीच्या सातत्यानं भूमिका बदलणाऱ्यांनी, सातत्यानं सुपारी घेऊन काम करणाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर टीका करू नये. कालपर्यंत उबाठा गटाला शिव्या देणारे, कालपर्यंत तुमचा पक्ष संपलेला आहे असं म्हणून जे तुम्हाला हिणवत होते, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसतायत. तुम्हाला याबद्दल पश्चाताप झाला पाहिजे, कारण तुमची वैचारिक दिवाळखोरी महाराष्ट्राने अनेक वेळाला बघितली आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी वंदे मातरमच्या संदर्भात विधान केलं होतं की राज ठाकरेंच्या सोबत जे आहेत त्यांनी वंदे मातरम म्हणून दाखवावं. त्यावरून राऊत असं म्हणतात की तुमच्यापैकी कोण स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये होतं, यापूर्वी कोणी वंदे मातरम म्हटलं, केवळ राजकीय अपरिहार्यता आहे म्हणून आता भाजपला वंदे मातरम आठवतंय.
संजय राऊत कुठल्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये होते?
संजय राऊत, आपण कुठल्या लढ्यामध्ये जेलमध्ये गेला होतात? मराठी माणसाला लुटलं यासाठी तुम्ही जेलमध्ये गेला होता. स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी किंवा मुंबईतल्या मराठी माणसाच्या लढ्यासाठी तुम्ही जेलमध्ये गेला नव्हतात. आणि देवेंद्रजी यासाठी म्हणाले की तुम्ही ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात ते वंदे मातरम म्हणत नाहीत, त्यांना वंदे मातरम म्हणायची लाज वाटते, कारण त्यांना माहीत आहे वंदे मातरम म्हटलं तर आपल्याला काही धर्मीयांची हिरवी मतं मिळणार नाहीत. त्यामुळं माझं संजय राऊतांना देखील आव्हान आहे, तुम्ही जाहीर व्यासपीठावरून संपूर्ण वंदे मातरम म्हणून दाखवा. तुमच्यामध्ये हिंमत आहे ना वंदे मातरम म्हणण्याची, तर तुम्ही संपूर्ण वंदे मातरम संजय राऊतांनी जाहीर व्यासपीठावर म्हणून दाखवावा, कारण संपूर्ण वंदे मातरमला काही लोकांचा विरोध आहे, काही हिरव्या मतांचा संपूर्ण वंदे मातरमला विरोध आहे. संजय राऊतांमध्ये एवढाच दम असेल, संजय राऊतांमध्ये एवढीच हिंमत असेल तर त्यांनी संपूर्ण वंदे मातरम म्हणून दाखवावं. तुम्ही ज्या मुस्लिम मतांच्या जोरावर, ज्या हिरव्या मतांच्या जोरावर स्वतःची पार्टी मुस्लिम लीग करून घेतायत, तुमची काय अवस्था झाली हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
बावनकुळेंनी वेगळ्या विदर्भाची भूमिका मांडली त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्याला जाब विचारायला पाहिजे होता, असंही राऊत म्हणतायत.
वेगळ्या विदर्भाची आत्ता भारतीय जनता पार्टीची भूमिका नाही. संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह असला पाहिजे हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. वेगळा विदर्भ आत्ता आमच्या अजेंड्यावर नाही आहे. त्यामुळं बावनकुळे साहेबांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल देखील त्यांनी सांगितलेलं आहे की आत्ता आमची वेगळ्या